मित्रांनो, मी nad gavakadche YouTube चॅनलमध्ये आपलं सरचाचं स्वागत आहे. आता आपण आहे आमदार केसरी पर्व दुसरं, जे विकास शेठ अंकुशराव नायकवडी त्यांनी भरवलेली आमदार केसरी. तर त्या यात्रेमध्ये सप्त हिंद केसरी पाखरे भरपूर वर्ष झाले, जवळ सतरा अठरा वीस वर्ष म्हणलं तरी काही वेगळं ठरणार नाही असा बैल. तर त्या सत्कार समारंभ आहे. भरपूर लोकांची एक अपेक्षा होती की बाबा ह्या बैलाची मुलाखत घ्या, पण योग येत नव्हता. दोन तीन वेळा आपण गोट्यावरती पण जाऊन आलो, पण काही कारणास्तव योग आले नाही. आज पाखरे आपला बरोबर आहे, तर बघू त्या प्रवास कधी त्यांच्या दावणीला आला वगैरे काय. तर संतोष शेठ, पहिला नमस्कार, <clears throat> तुमचं चॅनल वरती स्वागत आहे आपल्या.
नमस्कार.
पाखऱ्याची खरेदी वगैरे कधी झाली किंवा त्याची सुरुवात कुठून आहे, काय सांगशाल त्याबद्दल सगळं? तुमचा पहिला परिचय करून द्या.
मी अंकुशरावजी पिंगळे आणि पिंगळे जाकीट कुटुंबातला एक प्रमुख म्हणून मी बोलतो.
हा हम्म हम्म आता पाखऱ्याची खरेदी वगैरे, पाखऱ्याने तुम्हाला भरपूर असं बैलगाडा शर्यतीमध्ये नाव करून दिले, तर त्याची खरेदी वगैरे कुठून सुरुवात कुठून झाली त्याची?
ही दोन हजार सात साली झाली याची खरेदी.
हा, कुठून घेतला होता काय?
तो बैल एका पाहुण्याकडून वळती या गावातून लोखंडे यांच्याकडून घेतला होता.
हा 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 हा
आमच्या बंधुराज आहेत, त्यांच्या सासऱ्यांनी त्यांच्याकडून घेतलेले आहे आम्ही.
हा हा म्हणजे नाही का, काय पाहिलं होतं तुम्ही त्यावेळेस?
पाहिला आम्ही बैल.
बैल प- फक्त पळताना फक्त एकदा पाहिला होता गोरा.
हा
आणि हा गोरा आहे का पहिला स्व- शिकवताना आहे का घाटाच्या बाहेर निघत होता.
हा
ज्यावेळा आम्ही खरेदी केला आणि त्यावेळेला आमच्याकडे एक टोका बैल ख- गावठी होता एक टोका, त्या संघ यांनी याला शिकवला आम्ही.
हम्म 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 तुम्ही
आणि मग शिकवल्यानंतर आहे का तो शिकवल्यानंतर त्या बैलाला बी सरस व्हायला लागला हा बैल.
किती महिन्याचा होता काय सांगशाल घेतला त्यावेळेस?
त्यावेळेला तो आसन मला वाटतं आम्ही घेतला त्यावेळेला आजच वासरू होतं, एक दीड वर्षाचं वासरू असेल त्या काळात.
हा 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 आता त्याचं वय किती पाखराचं?
त्याचं वय आता तुम्हाला सांगतो, आता अठरा वर्ष बैल पळतोय आणि कमीत कमी त्यावेळेला दोन तीन वर- दोन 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 एक वर्ष त्याला असतील, वीस वर्षाचा बैल आहे आता.
हा, दोन दीड एक दोन वर्षाचा असं नाही, वीस एक वर्षाचा बैल आहे म्हणायचं. हा हा तर तुमच्याकडे आला, आता तुम्ही म्हणता तुम्ही आल्याच्या नंतर शिकवला, तर मग कोणत्या घाटापासून बाबा त्याच्या बाऱ्या वगैरे व्हायला लागल्या काय?
याची बारी पहिली आहे का निगुडवाडी घाटामध्ये एक नंबर सगळ्यात आतून बारी झाली होती.
हा हा
आणि त्यावेळेला संतोष शेठ बारवे यांचा एक तांबडा बैल त्याला जोडीला होता.
हा हा हा
आणि त्यावेळेला सगळ्यात आतून बारी म्हणजे अकरा सेकंद तीन, आतापर्यंत निगुडवाडीचा रेकॉर्ड कोणीच मॉडर्न नाही याच्या यांनी याच्याशिवाय.
हम्म मग तिथून पहिलाच घाट त्याने रेकॉर्डच केला म्हणायचं.
पहिल्याच घाट यांनी रेकॉर्ड ब्रेक केलं.
हा हा
आणि त्यानंतर आम्ही कांदूर मॅसायला घेऊन गेलो होतो.
हा
यांचाच बैल एक गोरा होता संतोष बारवांचा आणि आमच्यावर एक पाखऱ्या होता, तो बैल आम्ही कांदूर मॅसायला घेऊन गेलो. त्यावेळेस सुद्धा सगळ्यात आतून बारी फायनलला सुद्धा आणि एक नंबरला सुद्धा फायनल सगळ्यात आतून बारी अकरा सेकंड एक पॉईंट टाकली होती कांदूर मेसाईमध्ये. त्या त्या, त्या दिवसापासून म्हणजे दोन घाटापासून बैल आमचा फेमस झाला आतापर्यंत.
कंटिन्यू तेव्हापासून पळतोय.
तेव्हापासून इतका पळतोय की नंतर मग आम्ही दावडीच्या घाटामध्ये त्यावेळा बाबा राक्षे यांच्या घाटामध्ये आम्ही बैल घेऊन गेलो.
हम्म.
त्यावेळा जवळेकर आणि पिंगळे जाकीट या दोघातच खरा खेळ चालू होता आमच्या, म्हणजे अख्ख्या घाटामध्ये.
हम्म, हम्म. तिथं पण समजा मोठे यात्राची सुरुवात झाली बाबा राक्षांनी केली, तिथं पण पाखऱ्याने.
बाबा राक्षे त्या घाटात सुद्धा त्यांनी नाव कमावलेले आहे आतापर्यंत.
हम्म, हम्म. आता म्हणजे आता पाखऱ्या आता जवळजवळ वीस वर्ष वय, तुम्ही अजून पण त्याला पळवताय, तर मग एवढे वर्ष बैल पाळण्याचं कारण काय? कारण भरपूर बैल आत्ताची जी नवीन येतात ते बंदी उठल्याच्या नंतर आहे दोन तीन वर्षात भरपूर बैल एवढे दिवस नाही पळत, दोन वर्ष वर्ष दीड वर्ष, पण आज वीस वर्ष म्हणजे जुनी बैल पाळण्याचं कारण काय? काय सांगताल तुमचा अभ्यास?
याचं कारण तुम्हाला सांगू का, बैलाची पहिल्यापासून म्हणजे खाण्याची पिण्याची किंवा बसण्याची जागा ही फार स्वच्छ असते आणि त्याला त्रास न होईल अशी जागा आमच्याकडे त्याला बसायची.
हा हा हम्म हम्म हम्म
आणि त्या दिवसापासून आतापर्यंत आता बी स्वच्छ असतो तो बैल बसायला सुद्धा जागा त्याची.
हम्म हम्म.
आणि खाणं पिणं हे वेळच्या वेळ असतं त्याला.
आता खायला वगैरे काय काय सांगशाल?
त्याला आता कडबा असतो, अं, दोन वेळा त्याला पेंड असती किंवा दुसरे बाकीचे रतीब असतात आणि वल्ला शाळू असतो, मका असती.
हा, आता परत मी त्याच मुद्द्याकडे येईन, कारण एवढे वीस वर्ष बैल पळवणं अजून पण मी म्हणतो तो खसणार नाही दोन तीन वर्ष तरी तुमचं नाव तो पडून देत नाही, तो पळणारच आहे. पण ज्यावेळेस तुम्ही आणला त्याला तर त्याचं संगोपन कसं केलं तुम्ही, काय सांगशाल त्याबद्दल?
संगोपन हे लहान मुलासारखंच केलं त्याचं आम्ही.
हम्म
त्याचं संगोपन आहे ना, जसं लहान मुला जीव लावतो ना तसं आता सुद्धा आम्ही त्याला लहान मुलासारखं जपतोय.
हम्म
माझ्या म्हणजे आमच्या कुटुंबातलं चाळीस माणसं आहेत, ती आतापर्यंत त्या बैलाला आल्याशिवाय त्याच्याकडे म्हणजे बाकी ठिकाणी कुठे जात नाही, पहिली त्याच्याकडे जाणार.
हम्म हा
आमचे सगळे बंधू असू, पुण्याहून येऊ, मुंबईहून येऊ किंवा मंचरमधून जाऊ, की पहिली त्याच्याकडे जाणार आणि मग बाकीच्या कामाला लागणार.
हा हा
म्हणजे याचा एक अर्थ आम्हाला असं वाटतं का हा एक देव माणूसच आमच्या घरी आहे.
हम्म हम्म आता पाखऱ्याने काय काय दिलं तुम्हाला, काय सांगशाल?
पाखऱ्याने आहे का आम्हाला सर्व काही दिलं.
हा हा
सगळ्यात जास्त आहे का आमच्या वडिलांचं नाव यांनी जवळजवळ पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात सुद्धा गाजवलं त्यांनी,
मी थोडक्यात पिंगळे जाकीटचं नाव गाजायला सुरुवात पाखऱ्यापासून झाली.
पाखऱ्यापासूनच झाली.
आता नाद किती वर्ष जुना आहे तुमचा?
आमचा नाद आहे का आमच्या आजोबांनी केला, आमच्या पंजोबांनी केला, आमच्या वडिलांनी केला आणि त्यानंतर आम्ही केला आणि आमच्या नंतर आता आमची मुलं सुद्धा करतात.
हा हा मग पिढ्यान पिढ्या चालतच आलेले म्हणा.
आणि पाच पिढ्या. आणि आमचा नातू आहे का बारका, तो सुद्धा म्हणतो घाटात जायचंय आपल्याला.
म्हणजे थोडक्यात सगळ्यांच्या रक्तातच भिनलाय ना का?
सगळ्या रक्तातच म्हणजे पाखऱ्यामुळे सगळ्यांना वेळच लागले या घाटात, म्हणजे गाड्याचं.
आता पाखऱ्याचं एखादा आठवणीत लक्षण काय सांगा, कोणता घाट बाबा तुम्हाला ह्या घाटात बाबा आटी तटी होती आणि पाखऱ्याने तिथं आपली बाजू सावरली, असं कोणता घाट वाटतो, काय सांग?
त्या कांदूर मेसाईचा घाट आमची आटीतटीची होती.
हा
आम्हाला पण आठी तटी सगळ्यात जास्त झाली ती एक, आणि जाऊ बाबा राक्षाची एक ताटी आठी तटीची झाली.
हा. हम्म हम्म हम्म. कोणा कोणा म्हणजे कोणत्या कोणत्या बैलांबरोबर आता त्याच्या काळात भरपूर बैल मोठी मोठी होऊन गेली, नावाजलेली, कोणत्या कोणत्या बैलांबरोबर पाखऱ्या पळाला काय सांग?
अहो तुम्हाला सांगतो, बाजीराव साहेबांचा बैल,
हम्म.
जयसिंग शेठचा आयऱ्या,
जयसिंग शेठचा आयर्या, नंतर
हा.
वाटेकर, गणेश भोसल्यांचा,
वाटेकर गणेश भोसल्याचा वाटेकरचा गणेश भोसले त्यांचा तो वाटेकर,
हा.
सरपंच
नायकोडीचा सरपंच आता मयूर वाबल्याचा एक बैल होता टोका, तो सुद्धा निलेश काळ्याचा आता हिरा नायकोडी का आहे तो.
हा. हिरा. हा.
म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगू का पन्नास ते पन्नास ते
सगळ्या
शंभर बैल झाले.
पन्नास ते साठ बैल एक नंबरची झाली असतील
हम्म हम्म.
सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पळाला म्हणजे
सगळ्याच म्हणजे थोडक्यात नाही का, आता तो पळतोय म्हणून सगळे टॉपचे बैल त्याला पण.
सगळी टॉपची. आणि त्याला आता जरी माग नसेल मागणी, पण पुढे जास्त मागणी त्याला.
हा हा. हम्म. <laughs> आता सध्या कांड्याला सुद्धा.
कांड्यावर सुद्धा पळ्या त्या कांड्यावर सुद्धा पळायला मागणी त्याची.
हा बरोबर. हम्म हम्म. कांड्याच्या बैलांना सुद्धा आता मार्केट यायला लागले. अं, अजून काय सांगता, स्वभाव वगैरे कसा आहे पाखऱ्याचा काय?
स्वभाव त्यांनी आतापर्यंत आहे का आम्हाला या काय माणसाला किंवा या का आमच्या स्त्रीला किंवा आमची मावळणी मावळ एक अशी वरून उडी मारून गेला तो, पण धक्का सुद्धा लावला नाही तिनं त्यांनी कधी.
हम्म. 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 हम्म हम्म.
दोन एक नाही दोन वेळा तीन वेळा वरून उडी मारून गेला, पण त्यांनी असं अंगाला सुद्धा धक्का लागून दिला नाही बैलाच्या पायाचा.
हम्म.
म्हणजे इतका शान आहे सगळ्यात, म्हणजे माणसापेक्षा जास्त शान आहे तो.
हम्म.
आजपर्यंत कधी कुणाला लागा लाग झाली?
मारा कधी मारलंय नाही आणि घाटात कधी लागालागी करून दिली नाही.
हम्म हम्म. बाकी पळणे वगैरे तर काय सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे.
पळण्याचं सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे आजला.
अजून आता काय अपेक्षा आहे किंवा पाखरे होऊन काय राहिले तुम्हाला?
आता आमच्याकडून पाखऱ्याने काहीच नाही, फक्त आमच्या पाखऱ्याने नाव भरपूर केलेलं आहे, त्याच्यामुळे काहीच अपेक्षा नाही.
हा. हा.
जेवढी सेवा करता येईल आम्हाला त्याची तेवढी आम्ही सेवा करणार आता त्याची.
हम्म हम्म. अं, विशाल शेठ, आता तुम्ही काय सांगशाल पाखऱ्याबद्दल? आता बाबांनी तर सगळी माहिती सांगितली, पण आता जवळ तुम्ही किंवा धरलाय तर म्हणजे स्वभाव वगैरे कसा आहे किंवा काय बाकीच्या गोष्टी काय सांगशाल?
स्वभाव शांतच आहे, फक्त मला जास्त मारतो, बाकीच्यांना नाही मारत.
<laughs> तुम्हाला मारण्याचं काय कारण?
मी जास्त जीव लावतो म्हणून मला जास्त मारतो.
बरोबर आहे. आता वीस वर्ष बैल पळतोय, पण काय होतंय लोक नाही का नाव ठेवणारी पण आहे, चांगलं म्हणणारी पण आहे, म्हणणार काय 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 म्हणणारे अशी आहेत, बाबा आता एवढं वय झालंय तरी तुम्ही पळवताय. ते पळवण्यामागचं कारण काय एक म्हणजे नाही का?
अजून त्याची वयाची क्षमता आहे पळायची आणि
हा हा.
शरीराची हालचाल
शरीर पण अजून त्याचं असं जोडलं नाही ना, त्याच्यामुळे त्याला पळायला अजून जमतंय म्हणलं त्याला घरी बांधून ठेवून काय उपयोग नाही ना.
हा हा. बांधून ठेवल्यामुळे त्याचा शरीराचा अजून थोडाफार त्रास त्याला जाणवणार, त्याच्यामुळे त्याचा व्यायाम झाला पाहिजे ह्या दृष्टीने. काय होतं काय काय लोकांना ह्याच्यातलं काही माहिती नसतं आणि विनाकारण बोलणार नाही का.
जेवढा घाटात येईल तेवढं त्याचं अजून आयुष्य वाढेल असं त्याचं.
हा. हम्म हम्म. आता पाखऱ्या पळाला वीस वर्ष नाव केलं तुमचं, पण आता पाखऱ्यानंतर काय पुढची पिढी काय तयारी चालू आहे, काय काय सांगशाल?
होय ना हळूहळू आता काय सगळ्याच गोष्टी काय सगळ्याच पाखऱ्या होणार आहे
तयारी चालूच आहे, लगेच काही जुळत नाही ना, काही
हा हा.
असं काय असतंय का, पण हळूहळू होईल.
लगेच जुळत नाही,
प्रत्येक गोष्टीला संयम पाहिजे म्हणायचं.
संयम पाहिजे.
हम्म हम्म.
जास्त अतिरिक्त सुद्धा करण्यात मजा नाही
आता पा ऐका ना, पाखऱ्याने तुमचं नाव केलंय बरोबर आहे, पाखऱ्या वीस वर्ष झालं दावणीला आहे, पण तुम्ही पाखऱ्याच्या आधी किती म्हणजे बैल आणली, किती तयार केली हे लोकांना माहित नसते.
नसते.
तसा आमचा गाडा आहे ना पहिल्यापासून एक नंबरच होता, पण पाखरे जो पळाला ना तो रेकॉर्ड ब्रेक पळत होता.
बरोबर. हा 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 हा. मग कंटिन्यू.
आणि त्याचा असं होतं का जो पळायला लागला ना तो तो पहिला पन्नास नी नंतर साठ नी त्याचं स्पीड वाढत वाढत गेला, कमी नाही झालं कधी.
हा हा. वाढत वाढत हा हा हा. जाती गुतीला काय सांगशाल आता? मला तर तो म्हणजे धनगर खिल्लारच वाटतोय.
तो धनगर खिल्लारी, धनगर खिल्लारी.
हम्म हम्म हम्म.
अं, मित्रांनो, हा होता पाखऱ्या, ज्या पाखऱ्याने आंबेगाव तालुक्याचं नाव पुणे नगर जिल्ह्यात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात केलं असा पाखऱ्या होता. आपण त्यांच्याकडून थोडक्यात त्याचा जीवन प्रवास जाणून घेतलाय. तर व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अं, दादा, तुम्ही मुलाखत दिली, भरपूर दिवसाची प्रतीक्षा आहे लोकांची आज संपली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
अहो मुलाखत देण्याचं कारण काय नाही विषय, आपलं नाव आपणच मोठं करण्यापेक्षा ना आपलं नाव आपोआपच मोठं होत असते.
हा,
आपण बडवून आपलं कसं काय होतं, बडवून आपण सांगण्यात काय मजा नसते.
नाही पण तरी पण काय होतं या गोष्टी नाही नाही हे नाही, तेच तर तुमचं चुकतंय ना. गाडा मालकांचा आता भरपूर जणांसंग मी कॉन्टॅक्ट करतो, पण विषय काय होतो, आता पाखऱ्याला जे हजार लोक पाहणारी त्यांची अपेक्षा असते बा पाखऱ्याचं कसं आहे किंवा पाखऱ्या कसा धावणीला आला.
अहो हा मान्य आहे,
आणि विषय काय होता, आता तुमचा बैल वीस वर्ष पळतोय, तरुण पिढी आता नवीन याच्यात येणारे भरपूर गाड्यावाले झालेले, तर त्यांना पण काही गोष्टी याच्यात अडचणी पण असतात, याच्यात संयम खूप मोठा आहे या क्षेत्रामध्ये.
आहे ना, बरोबर आहे ना,
आणि नवीन पिढी जे येणार आहे ना, दहा दहा वीस वीस लाखाची बैल घेतात, नाही पळाला नैराश्यात जाणार आहे, पण तरुण पिढी म्हणजे तरुण वर्ग याच्यात आहे, त्याच्यामुळे या गोष्टी लोकांना कळल्या पाहिजे.
एवढं आहे ना, आहे ना, बरोबर आहे.
याच्यामुळे कष्ट किती आहे किंवा किती प्रोसेस आहे. नाही तर नुसताच आणलं वासरू घाटात पळालं आणि ते पळते असं नाही ना, ही गोष्ट
अहो बैल मध्ये मध्ये झोपायला त्रास देत होता बैल घरी, आम्ही त्याचा सराव करीत होतो रोज.
<laughs> विषय तोच आहे. तेच या नवीन ज्या येणार आहे ना यांना त्या माही गोष्टी माहित नसतात, त्याच्यामुळे आपण मुलाखतीचा का अट्टहास करतो, तेच कारण असतात ना, बाबा लोकांना कळलं पाहिजे आपलं कुठं चुकतंय. काय काय लोकांच्या दोन दोन पाच पाच मिलीनी पडतात बाऱ्या. नियोजन आता तुम्ही जे परफेक्ट करताय, तुम्ही जर वीस वर्ष नाद एक नंबरला टिकू शकता, म्हणजे काहीतरी नियोजन तुमच्या असल्याशिवाय टिकत नाही ना.
आहे ना, बरोबर आहे. बैलाच्या मनावरती पळायचं, आपल्या मना आपण किती म्हणलं तर घाटाच्या राजाला बैलाच्या मनावर आहे.
<laughs> विषय तोच आहे ना.
बैलाला बैलाने ठरवलं मालकाला घाटाचा राजा करायची का घाटाच्या माग आणायचे, बैलाने ठरवलं.
हा मग हम्म <laughs> बरोबर आहे ना, शेवटी त्याच्यात मानावं आहे, तुम्ही किती पळाले तरी काय पळणार, <laughs> बरोबर आहे ना.
आपण किती बोलून काय उपयोग नसतोय. बैलाला कळत असतंय का आपल्याला पन्नास लाखाला घेतलंय मग आपण तेवढं पळालो पाहिजे. हा
धन्यवाद मित्रांनो,
राम राम कर.
राम राम.
चांगली मुलाखत आणि एकदम नाही का स्पष्ट वक्तेपणा जो असतो तो विशाल शेटनी दाखवलाय. हे क्षेत्र सोपं आहे, जेवढं तुम्ही त्याच्यात घुसशाल त्याच्यात तेवढे वेगवेगळे मार्ग तुम्हाला दिसतील. धन्यवाद एकदा पुन्हा एकदा.